नमस्कार, मी भाविका, cooking show Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वाळवणी पदार्थांमध्ये अगदी पौष्टिक, कुरकुरीत आणि चवीला अप्रतिम लागणारे असे ज्वारीचे papad कसे बनवायचे ते बघतोय. हे ज्वारीचे papad तुम्ही तळूनही खाऊ शकतात, भाजूनही खाऊ शकतात. अगदी दुप्पट तिप्पट फुलतात, एकदम हलके फुलके आणि बनवायला तर एकदमच सोपे आहेत. तर आज आपण 1 किलोच्या प्रमाणात ज्वारीचे papad कसे बनवायचे ते बघतोय. अगदी एकटे जर राहणार तरीही हे papad तुम्ही बनवू शकतात. नेहमीप्रमाणे रेसिपी खूप सोपी आहे, कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आवडली तर एक लाईक नक्कीच करा. चला तर मग सुरुवात करूया. इथं आपण थोडे वेगळ्या पद्धतीने ज्वारीचे papad बनवतोय. ज्वारीला स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवतात, पण मी इथं तिला धुवून लगेचच पंख्याखाली वाळत ठेवली आणि गिरणीवरनं तिला दळून आणलेलं आहे. दळलेलं जे पीठ आहे त्याला वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे. तर वस्त्रगाळ केल्यामुळे खूप कोंडा निघून जातो आणि आपले हे papad मस्त पातळ व्यवस्थित असे लाटता येतात आणि चकाकी छान येते. तर वस्त्रगाळ करूनच papad करा. आता papadसाठी लागणाऱ्या जिन्नसामध्ये मी इथं 2 चमचा बडीशेप घेतलेली आहे, 2 चमचा जिरं, 1 चमचा ओवा आणि अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. ओवा जर तुम्हाला नसतील टाकायचा तर नाही टाकल्या तरी चालतील. तीळ मी इथं 3 चमचा घेतलेले आहे. सर्व जिन्नस मी पोहे खातो त्या चमच्यानेच मोजून घेतलेले आहेत. आता त्याच चमच्याने आपण इथं पापडखार घेत आहोत, तर 2 चमचा भरून पापडखार घ्यायचा आहे. फुल 2 चमचे मी घेतलेले आहेत आणि मीठही तेवढ्याच प्रमाणात घ्यायचं आहे. 2 चमचा भरून इथं मी मीठ घेतलेलं आहे. सारख्या त्याच चमच्याने 2 चमचा एवढं खाण्याचं तेल घेतलेलं आहे. आता papadसाठी आपल्याला गरम पाणी ठेवायचं आहे. इथं मी 5 लिटरचा कुकर होता त्याच्यात पाणी ठेवलेलं आहे. तर पाणी किती ठेवायचं, तर आपण जे पीठ घेतलेलं आहे ते मोजून घ्यायचं आणि ज्या भांड्याने पीठ मोजलं त्या भांड्याने दुप्पट एवढं पाणी घ्यायचं आहे. जर 1 भांडं पीठ असेल तर 2 भांडं पाणी मोजून ठेवायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यातलं अर्ध्यापेक्षा थोडं कमी पाणी मी साईडला काढून ठेवते. सगळ्या पाण्यामध्ये पीठ टाकायचं नाही, नाहीतर मग पिठाला गुठळ्या पडतात. त्यामुळे पाणी काढून घ्यायचं आणि मग अर्ध्या किंवा अर्ध्यापेक्षा थोडं जास्त पाणी असेल त्याच्यात आपल्याला पीठ टाकायचं आहे. आता जे तेल आपण मोजून घेतलेलं होतं 2 चमचा, ते तेल या पाण्यात टाकायचं आहे. जिरं, ओवा आणि बडीशोप याला मिक्सरमधून जाडसर वाटून घेतलं आणि सोबत हिंग होता तोही टाकला. पापडखार, मीठ आणि तीळ हेही सोबतच टाकायचं आहे. आता याला ढवळून घ्यायचं. आता इथं गॅस मध्यम करायचा आहे. ढवळून झाल्यानंतर आपण जे पीठ मोजलेलं होतं ते टाकायचं आहे. काही जण इथं चाळणीने चाळून पीठ टाकतात, म्हणजे गठोळ्या नको पडायला पिठामध्ये, म्हणून मी असंच टाकलेलं आहे. हाताने पसरून घेतलेलं आहे. लाटणं किंवा काहीतरी तुमच्याकडे जाड लाकूड असेल त्याच्याने असे होल करायचे. मी तर रवीने करत आहे. रवीचा खालचा भाग थोडा जाड असतो, त्यामुळे नाही राहिलं तुमच्याकडे तर तुम्ही लाटण्याने केलं तरी देखील चालणार आहे. तर हे बघा, असं झाल्यानंतर आता याला झाकून ठेवूया 4 ते 5 मिनिटांसाठी. गॅस इथं मध्यम ठेवायचा, खूप कमी नाही आणि खूप जास्त नाही. 4 ते 5 मिनिटांनंतर आपण इथं बघणार पूर्ण पाणी इथं वरती आलेलं आहे. आता रवीच्या साहाय्यानेच मी याला असं घेरून घेणार आहे. पूर्ण खालीपर्यंत फिरवत आपल्याला कच्चं जे पीठ असतं ते वरती आणायचं आहे आणि असं घेरून घ्यायचं आहे. गॅस इथं कमी ठेवायचा, ह्या स्टेजला मध्यम केलेला होता तर कमी करून घ्यायचा. पीठ टाकल्याबरोबर पाणीला हे पीठ शोषून घेतं, त्यामुळे जे आपण साईडला पाणी काढून घेतलेलं होतं ते टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकत मी हे घेरून घेणार आहे. तर काही ज्वारी खूप जुनी असते तर ते जास्त पाणी शोषून घेते, त्यामुळे थोडंफार पाणी जास्त लागू शकतं, म्हणून गरम पाणी करूनच टाका, थंड पाणी टाकायचं नाही. पीठ छान घेरून झाल्यानंतर आता याला झाकून ठेवायचं आहे. त्याच्या अगोदर हे लागलेलं पीठ पाण्याचा हात करत ते पीठ काढून घ्यायचं आणि मी इथं रिंग न लावताच असंच झाकून ठेवणार आहे. सिटी करायची नाही, कारण आपण मध्ये मध्ये त्याला उघडवणार आहोत. 5 मिनिटांनंतर मी परत अजून त्याला उघडलं आणि खालचं पीठ वरती आणि वरचं खाली असं करून घ्यायचं. म्हणजे खालचं जे पीठ शिजलेलं आहे, वाफलं गेलेलं आहे, ते व्यवस्थित वरचं पीठही तशाच पद्धतीने व्हायला हवं. पीठ जर व्यवस्थित शिजलं नाही तर पापडांना तडे जातात आणि तुकडे होतात, त्यामुळे पीठ व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, 2 ते 3 वेळा मी छान असं पीठ शिजवल्यानंतर असं गोळी बघितलेली आहे आणि गोळी अशी हाताला न चिपकता छान अशी तयार होते, म्हणजेच आपलं हे पीठ छान असं वाफवलं गेलेलं आहे. आता इथं मी कुकरमध्ये हे पीठ तयार केलेलं आहे, तुम्ही वाटल्यास तर पातेल्यामध्ये देखील करू शकतात. कॉटनचा ओला कपडा करून असा झाकायचा आणि गॅस कमी ठेवायचा. अजून 4 मिनिटांसाठी मी याला असं झाकून परत अजून वाफवून घेणार आहे. पीठ थोडं पण कच्चं राहिलं तर पापडला तडे होतात, त्याची काळजी घ्यायची आहे, म्हणून पीठ व्यवस्थित वाफवून घ्यायचं. तर हे बघा, 5 मिनिटांनंतर, 4 ते 5 मिनिटांनंतर मी झाकण उघडवलं आणि एक अर्धी पिशवीमध्ये किंवा ओल्या कापडामध्ये थोडंसं पीठ काढायचं आहे आणि त्याला छान असं मसळून घ्यायचं आहे. तर हे बघा, चमच्याने मी हे पीठ काढते आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकते. आता एकटे जर करत असणार ते 10 ते 12 papad एवढं पीठ काढायचं, जास्त जण करत असणार तर जास्त पापडांचं पीठ काढायचं, म्हणजे पीठ गार होणार नाही, थंड होणार नाही, कारण पीठ जर थंड झालं तर ते वातड होतं, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. तर एकटीच मी करते, त्यामुळे 7 ते 8 papad होतील एवढं मी पीठ काढलेलं आहे आणि उरलेलं पीठ ओल्या कपड्याने परत असं झाकून ठेवायचं आहे. आता इथं प्लास्टिकच्या पिशवीमध्येच मी हे पीठ घेतलेलं आहे आणि याला असं दाबून दाबून मसळून घ्यायचं आहे. पटकन होतं, गरम पीठ असल्यामुळे हाताला चटके लागतात, म्हणून कापडाने याला असं मसळून काढायचं आहे. तर अगदी अर्धा ते 1 मिनिटात छान असं पीठ मसळलं जातं आणि याचे आपल्याला जेवढ्या साईजमध्ये papad करायचे असतील, लहान मोठे, त्या पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर एकसारखे गोळे तयार करण्यासाठी थोडंसं तेल लावलेलं होतं, त्याला असं आता एक गोळा मोठा घेतलेला आहे मी आणि असा रोल करायचा आणि आपल्याला लहान मोठ्या साईजमध्ये जसं पाहिजे तसे गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
पोळपाटाला.
तर चाकूने मी इथं कापून घेणार आहे आणि गोळे तयार करून घेणार आहे.
तयार केलेले हे गोळे हवाबंद डब्यामध्ये नाहीतर मग एखाद्या पिशवीमध्ये ठेवायचं, प्लास्टिकच्या पिशवीत, म्हणजे हे पीठ थंड व्हायला नको आणि पापड यायला नको त्यासाठी. इथं मी papad मेकरवर papad बनवत आहे, त्यासाठी एक पॉलिथिन घेतलेली आहे, तिला असं गोल कापून घेतलेला आहे. लोळा ठेवायचा, वरूनही तसंच प्लास्टिकचा कागद घ्यायचा आणि प्रेस करायचा. हा आपला papad तयार आहे. एकसारखा papad तयार होतो. जर तुमच्याकडे असं पापडी मेकर म्हणजे papad मेकर नसेल तर तुम्ही लाटण्यानेही ते papad लाटूनही तयार करू शकतात. तर हे बघा, तेलाची पिशवीचा मी कागद फाडून घेतलेला होता आणि वरूनच तसाच एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा, ट्रान्सपरंट कागद घ्यायचा, म्हणजे आपल्याला papad दिसेल किती जाड आणि किती बारीक होतोय. प्लेट किंवा ताटणे असं त्याला प्रेस करायचं आणि पाहिजे तेवढ्या जाड बारीक लाटायचा तेवढा लाटून घ्यायचा. तर बघू शकतात अगदी जसं आपण papad मेकरवर बनवला तशाच पद्धतीचा हाही papad आपला तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही कोणत्याही पद्धतीने papad करू शकतात, पण जर एकटं जर करत असणार तर papad मेकरने पटापट papad होतात. तर एकसारखे papad मी घरातच असं बनवून घेतले आणि नंतर थोडी हवा लागल्यावर मी वरती टेरेसवर कडकडीत उन्हात 2 ते 3 दिवस छान असे वाळवून घेतलेत. आपले हे मस्त एकही papad फाटला नाही आणि तडा गेलेला नाही आणि तुकडे पडलेले नाही, अगदी एकसारखे papad आपले तयार झालेले आहेत. अगदी 1 किलोच्या प्रमाणबद्ध ही रेसिपी आहे पापडांची, तुम्ही नक्कीच करून बघा. वर्ष 2 वर्ष हे papad असेच राहतात. शिवाय आपण तेलाचा एकही थेंबाचा वापर केलेला नाही. प्लास्टिकच्या कागदावर जर असं रोटी मेकर म्हणजे papad मेकरने जर papad बनवले तर एकही थेंब तेल लागत नाही. असे मस्त आपले चकाकीवाले papad तयार आहेत. तर तुम्हीही अशाच पद्धतीने papad करून बघा. आता याला तळूनही दाखवते. मस्त कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे आणि papad टाकलात, अगदी 2 पट 3 पट मस्त असं पांढरं शुभ्र आपला हा ज्वारीचा papad तयार आहे. खायला तर एकदम एकच नंबर लागतो, चवीला अप्रतिम लागतो. तुम्हीही या उन्हाळी वाळवणचे पदार्थ करताना अशा पद्धतीचे papad नक्कीच करून बघा. मंडळी, कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओखाली एक लाईक करा. अशा छान रेसिपींसाठी cooking show Marathiला सबस्क्राईब करा आणि जवळचं बेल घंटा बटनला नक्कीच दाबा. चला तर मग तुम्हाला papad कसा झाला, किती खुसखुशीत झाला तेही दाखवते. हे मस्त आपले असे रंगही त्यांचा सुरेख आलेला आणि एकदम खुसखुशीत papad तयार आहेत. चला तर मग भेटूया पुन्हा एका छान रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.